अ, शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्राचे आधारस्तंभ माननीय सागर देसाई सर समर्थ सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष चेअरमन माननीय सादिक शेख सर व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो. व्यसनी लोकांचे नाथ असलेले आणि आता अनाथांचे नाथ बनलेले सागर देसाई सर यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. फार मोठं सामाजिक कार्याचं पाऊल उचललेलं आहे. तुम्ही आम्ही सगळे सामाजिक कार्य करतोच आहोत पण या सामाजिक कार्याला तुम्ही आम्ही सर्वांनी वाळूच्या कणाप्रमाणे हातभार लावायचा आहे ही तुमची आमची सुद्धा जबाबदारी आहे. फक्त सागर देसाई सरांची जबाबदारी नाही आहे फक्त आणि असं म्हणायचं नाही की माझं काय इथं आहे माझे कोण इथे येणार आहेत असं म्हणायचं काही कारण नाही. इथं जे जे येणार आहेत या विरंगुळा केंद्रामध्ये या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिकांच्या मध्ये इथं जे येणार आहेत ते सगळे माझे आहेत अशी भावना मनामध्ये आपण ठेवली पाहिजे. आणि मी या विरंगुळा केंद्रा केंद्रासाठी दहा हजार एक रुपयाची मदत जाहीर करतो आणि माझे छोटेसे मनोगत व्यक्त करतो. जय हिंद जय महाराष्ट्र.